नमस्कार, एक धक्कादायक बातमी हाती येत आहे. शेकडो कोटींच्या गुगल ॲड्स घोटाळ्यातील आरोपी पराग शहा याला काल ठाणे पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. काल नारायणगाव या ठिकाणी मोठ्या पोलीस बंदोबस्तामध्ये ही कारवाई करण्यात आली होती. गुगल ॲड्स कंपनीच्या काही ॲड्सच्या मार्फत रेव्हेन्यू मिळवून देतो आणि त्याचा 10 ते 12 टक्क्याचा दर महिन्याला पैसे मिळत आहेत असं सांगून शेकडो कोटी रुपयांना गंडा नारायणगाव किंवा पुणे जिल्ह्यामध्ये पराग शहा आणि काही त्यांच्या साथीदारांनी घातला होता. त्या अनुषंगाने पराग शहा यानेच वर्तकनगर ठाणे इथल्या पोलीस ठाण्यामध्ये काही लोकांच्या विरोधात तक्रार देखील दिली होती. यामध्ये काही लोकांना वर्तकनगर पोलिसांनी अटक देखील केलेली होती, परंतु हा तपास आता वरिष्ठ स्तरावर सुरू आहे व पोलिसांनी अत्यंत वेगवान हालचाली केल्या आणि या तपासामध्ये असं देखील लक्षात आलं का हा जो फिर्यादी, हा जो पराग शहा आहे, हाच सूत्रधारांपैकी एक असल्याचं स्पष्ट झाल्यामुळं काल मध्यरात्री नारायणगाव या ठिकाणी पराग शहाच्या बंगल्यामध्ये पोलीस त्याला पकडण्यासाठी आले असताना त्यांनी आतमध्ये स्वतःला कोंडून घेतलं होतं. जवळपास 30 ते 40 पोलिसांचा फौजफाटा त्या ठिकाणी तैनात ठेवण्यात आलेला होता. त्याच्या बंगल्याला पूर्णपणे वेढा घातलेला होता. यावेळी बरेच वेळ झाला त्यांनी दरवाजा ओपन करत नव्हता. पोलिसांनी खिडकी तोडून आणि शेवटी दरवाजा तोडून घरामध्ये प्रवेश केला व पराग शहाला बेड्या ठोकलेल्या आहेत. अशा पद्धतीची मध्यरात्री ही कारवाई झालेली आहे. जवळजवळ 3 ते 4 तास ही कारवाई सुरू होती आणि या कारवाईमुळं पुणे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. आता पराग शहा याला अटक झाल्यानंतर नक्की याच्यामध्ये अजून किती लोक सूत्रधार आहेत, किती लोकांनी याच्यामुळे किती रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे ते समोर येणार आहे. JUNNAR TIMES, नारायणगाव.